नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AmbitionAcademy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आज आपण नफा आणि तोटा हा टॉपिक पाहणार आहोत. हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, वारंवार याच्यावर प्रश्न विचारतात आणि हे प्रश्न तुम्हाला सोडवता आलेच पाहिजे. मग जर तुम्हाला वाटत असेल की आपली पोलीस भरती कुठेतरी क्रॅक व्हायला पाहिजे, मग ही पोलीस भरती क्रॅक करण्यासाठी तुम्हाला जे टॉपिक महत्त्वाचे आहेत तेच टॉपिकवर आपण इथं व्हिडिओ घेत आहोत. म्हणजे विद्यार्थ्यांना ज्या समस्या येतात त्या समस्याचं निराकरण करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत आणि डिटेलमध्ये संपूर्ण जे टॉपिक आहे आपण इथं क्लिअर करणार आहोत. मग विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या अंगावर बी या एक दोन महिन्यात वर्दी असायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आता पोलीस भरती जर आली तर पोलीस भरती ऑक्टोबर महिन्यात आहे असं शंभर टक्के आहेच, कारण इलेक्शन आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की डिसेंबरपर्यंत आपल्या अंगावर वर्दी असायला पाहिजे, तर व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, कारण जेणेकरून तुम्हाला वाटते की पण तुमचे स्वप्न पूर्ण झाले पाहिजे. लोक आपल्याला कधी आज जे टॉपिक पाहायला लागलो आपण नफा आणि तोटा म्हणजे प्रॉफिट अँड लॉस, लोक आपल्यासोबत फक्त प्रॉफिट पुरतं राहतात, लॉस झाला की आपला त्याग करून देतात. म्हणून आपल्याला आपली एक अवकात बनवायची आहे. असं वाटते की आपल्याला कुठेतरी कमतरता जी आहे आपली अवकात त्याच्या पलीकडे बनवायची आहे, म्हणजे जेणेकरून त्यांना विचारही नाही केला पाहिजे. म्हणून मी नेहमी म्हणत असतो की तुम्हाला काय करायचं आहे, लोक आपल्यासोबत या टॉपिकला पाहून राहतात. कसं आपल्यासोबत जर काम असेल चांगलं व्यक्ती तर तो प्रॉफिटसाठी आपल्यासोबत राहतो, परंतु आपला ज्यावेळेस लॉस सुरू होतो ना त्यावेळेस ते आपल्यासोबत राहत नाही किंवा मग आपल्याला इग्नोर करायला सुरुवात करतो. म्हणून म्हटलं की आपली वेळ आणायची असेल तर आपल्याला हा टॉपिक शिकावाच लागेल. महत्वाचं काय आहे हे शिकत असताना तुम्हाला मित्रांनो की नफा तोटा शिकत असताना काय महत्वाचं आहे, तर तुम्हाला एक माहीत असणं आवश्यक आहे की आपल्याला खरेदी किंमत कोणती आहे. मग याचं एकच सूत्र आहे, सूत्र एकच आहे आणि एका सूत्रावरून आपण संपूर्ण उदाहरणं सोडवत असतो. बघा सूत्र क्रमांक एक काय आहे, इथं राहील खरेदी किंमत, खरेदी किंमत छेदात नेहमी राहतील शंभर खरेदी किंमताच्या. आता इकडे राहील विक्री किंमत, विक्री किंमत छेदात राहील शेकडा नफा किंवा तोटा, शेकडा नफा किंवा तोटा, नफा किंवा तोटा. आता आपल्याला या तीन घटकापैकी एक घटक कोणताही विचारतील, म्हणजे जसं जसं की आपल्याला खरेदी किंमत दिली आणि शेकडा नफा किंवा तोटा विचारला, तर अशा वेळेस आपल्याला विक्री काढायला लावतील. तर मग आपल्याला काय करायचं आहे बघा, जर तुम्हाला खरेदी किंमत किंवा नफा तोटा घ्यायचा आहे, ओके काढायचा आहे, म्हणजे एक तर खरेदी किंमत किंवा नफा तोटा तुम्हाला काढायचा असेल तर विक्री गुणीला शंभर नेहमी करायचा आहे तुम्हाला, आणि छेदात शेकडा नफा किंवा तोटा जे दिलेला असेल ते घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला विक्री किंमत काढायची असेल तर असा तिरपा गुणाकार करायचा आहे, तर छेदात शंभर न भागायचा आहे शंभर वेळेस. ओके, चला शंभर म्हणजे शंभर न आपल्याला भागायचा आहे. हा सूत्र तुम्हाला कळाला असेल. आता जय हिंद, राहुल तडसे सर, अभिषेक सर, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. शंभर टक्के या वर्षी तुमचे स्वप्न जे आहेत साकार होतील म्हणजे होतीलच, कारण तुमची जी लगन आहे तुम्ही डेली लाईव्ह क्लास करता. डेली लाईव्ह क्लास केल्यामुळे तुमचा इफेक्ट जे आहे तुमचा इफेक्ट तिथं समजून जाईल विद्यार्थ्यांना बी की लोक कशा पद्धतीनं तयारी करत आहेत. टाईप क्रमांक पहिला आपल्या स्क्रीनवर आहे. ज्या कोणालाही या प्रश्नाचं उत्तर सोडवता येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे आणि ज्याला कोणालाही कमेंट करता येत नाही त्यांनी पहिले सबस्क्राईब करावं लागणार आहे. ओके, म्हणजे पहिले सबस्क्राईब करा, नंतर तुम्हाला कमेंट करता येईल. ओके, टाईप क्रमांक पहिला तुमच्या स्क्रीनवर आहे. बघा काय म्हटलेलं आहे, सहाशे पन्नास रुपयाची वस्तू तर सातशे रुपयाला विकली. जर सातशे रुपयाला विकली तर किती रुपये नफा झाला? सिंपल, एकदम बेसिक पासून आपण शिकत आहोत. चला, दीपाली मॅडमचा आन्सर आलं. सूरज लखाडे सरांचं बी स्वागत आहे आपल्या या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. बरेच दिवस झाले आपण लाईव्ह येत नव्हतो, पण आता पोलीस भरती जवळच आहे, आपण लाईव्ह सेशन डेली घ्यायचे आहे आपल्याला. ओके, चला, शंकर तामारे सरांचा आन्सर आलेला आहे पन्नास. बघा सिंपल, माधुरी काकड मॅडमचा बी आन्सर आलेला आहे पन्नास. ओके, एकदम बेसिक पासून कसं आहे, बऱ्याचशा जणांना अजून आन्सर देता येत नाही, मग हे प्रश्नच नाही कळाला, तर हे आपल्याला कळालं पाहिजे. चलो okay, star by Y T सरांचा आन्सर आलेला पन्नास. सिंपल गोष्ट आहे, कधीही बघा हे सूत्र तयार होते. काय आहे सूत्र बी सांगतो मी तुम्हाला. विक्री, विक्रीमधून जर खरेदी वजा केली, खरेदी, तर आपल्याला काय मिळते? नफा मिळते. काय मिळते? नफा मिळते. किती रुपये नफा झाला? मग विक्री किंमत मोठी आहे, नेहमी मोठ्या किमतीतून लहान किंमत वजा होत असते. मग मोठी किंमत किती आहे आपली? सातशे रुपये. त्याच्यातून जर आपण सहाशे पन्नास रुपये वजा केले तर आपल्याला नफा किती झाला? पन्नास रुपये. हे रुपयात विचारलं, टक्केवारीत अजून विचारलं नाही, म्हणून मी तुम्हाला कन्फ्यूज केलं पहिल्याच प्रश्नात. म्हणून तुम्हाला अशा पद्धतीने आपल्याला सोडवावं लागते. ओके, चला, विद्यार्थी म्हणत आहे लाईव्ह लिंक टाका, लाईव्ह लिंक टाका. बऱ्याचशा जणांचे मेसेज व्हॉट्सअपवर येत आहे. एक काम करा, तुम्ही तुमच्या मित्रांना ही लिंक शेअर करून टाका, तोपर्यंत मीही शेअर करतो, कारण बरेचसे जुनं आपल्यासोबत जुडतात. ओके, लिंक शेअर करून टाका, जेणेकरून आपले विद्यार्थी जे आहे आणखी जुळले पाहिजे आपल्याशी. चला, सर्वांना लिंक एकदा शेअर करून टाका, पटापट शेअर करा, कारण बरेचसे विद्यार्थी मला मेसेज करतात, मग मधातून आपलं डिस्टर्बन्स होते की सर आम्हाला लिंक आलीच नाही आज, असं नाही तसं नाही. मग त्यापेक्षा आपण काय करायचं, पहिलेच पाठवून देऊ. ओके, चल बघा, चला, जे कोणी टेलिग्रामला नाही, टेलिग्रामवर आपली लिंक येत असते, सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा आहे. ओके, चला चालू करायचं आपलं सेशन मग. चलो ओके, चला ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद शेअर केल्याबद्दल. अशा पद्धतीनं बेसिक टू ॲडव्हान्स संपूर्ण आपण पाहा लागलो. हा पहिला प्रश्न झाला. समोरचा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. बघा हा प्रश्न काय म्हटले, चारशे तीस रुपयाची वस्तू पाचशे रुपयाला विकली तर किती रुपये नफा झाला? आता इथं ऑप्शन दिलेला, ऑप्शन क्रमांक ए सत्याऐंशी, ऑप्शन क्रमांक बी सत्तावन्न, ऑप्शन क्रमांक सी पासष्ट, ऑप्शन क्रमांक डी सत्तर. चला चला, सर्वांनी आपापल्या मित्रांना लिंक शेअर केलेली आहे, बरेचसे जण आलेले आहेत. चलो ओके, व्हेरी गुड. चला सर्वांचा आन्सर आलेला आहे. आता कसं समजलं सगळ्यांना? म्हणजे कसं राहते, एकदम बेसिक पासून जर ज्यावेळेस आपण घेतो, मग एखादा विद्यार्थी जर कच्चा जरी असला तर त्याला समजून जाते की सरनं अशा पद्धतीने आपल्याला बेसिक पासून शिकवलेलं आहे, मग इथं त्यांचा प्रॉफिट होते ना. मग आपण असं नाही म्हणू शकत की सर्वच विद्यार्थी हुशार आहे, म्हणून आपण काय केलं, बेसिक पासून सर्व उदाहरणं घेतलेली आहे. बघा मी तुम्हाला आता सूत्र दिलं की विक्री मायनस खरेदी तर आपल्याला भेटणार नफा विचारलेला आहे. ओके, तर इथे किती झाला, सत्तर रुपये. सत्तर रुपये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, ऑप्शन क्रमांक डी आपल्या प्रश्नाचं उत्तर. आणि जर तुम्हाला असं म्हटलं तोटा किती, समजा एखादी वस्तू आपण बघा खरेदी किंमत जर मोठी असेल, खरेदी किंमत मोठी असेल आणि आपण विकली कमीला, विक्री कमी असेल, ओके, तर आपल्याला काय मिळणार, तोटा मिळणार. काय मिळणार, तोटा. सूर्यछाप नाही बरं, सूर्यछाप तोटा ते पोरं खातात दिवसभर तंबाखू, ते तोटा नाही म्हणा लागलो, हे जे तोटा लॉस, समजलं, असं आहे. मग इथं जर समजा गलतीनं आपण असं म्हटलं असतं की हीच वस्तू आपण पाचशे रुपयाला खरेदी केली असती, ओके, ही वस्तू आपण पाचशे रुपयाला खरेदी केली असती आणि विकली असती ती चारशे तीस रुपयाला, तर आपल्याला तोटा झाला असता ना, किती रुपये तोटा झाला असता, सत्तर रुपये तोटा झाला असता, असं आहे ते. समजलं सर्वांना? चला प्रदीप सर हसा लागले, सूर्यछापचं नाव घेतले की हसा लागले, बरोबर आहे. कारण कसं आहे, लोकांना तेच माहित आहे, मेहुल, सूर्यछाप, विमल आहे की नाही, जुबा केसरी, या सगळ्या गोष्टी त्याला माहित आहे. चलो ओके, कळालं सर्वांना? TET मध्ये सिलेबस कोणता असते? TET मध्ये सिलेबस का, TET मध्ये तुम्हाला आता जर तुम्हाला TET द्यायची असेल तर तुम्हाला सिलेबस राहील बघा, संपूर्ण इतिहास भूगोल सर्व राहील जी के साठी, मानसशास्त्र तीस मार्क, गणित तीस मार्क, त्याच्यामध्ये बुद्धिमत्ता इन्क्लूड राहते, भूमिती इन्क्लूड राहते, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, ओके, म्हणजे असे सामान्य ज्ञान एक, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, त्यानंतर गणित, ओके, त्याच्यामध्ये बुद्धिमत्ता वगैरे राहते, आणि सामाजिक शास्त्र आणि मानसशास्त्र असे विषय राहतात. तुम्हाला आता तुम्ही त्याच्यामध्ये कोणत्या टाईपमध्ये येता, समजा सायन्समध्ये येता, कशात येता ते पाहावं लागेल, तुम्हाला गणित घ्यायचं काय ते त्याच्यावर राहते. ओके, समोरच्या प्रश्नाकडे जाऊया.
त्या पहिले विद्यार्थी मित्रांनो, आपली पोलीस भरतीची ही बॅच चालू झालेली आहे. पोलीस भरतीच्या या बॅचला बराचसा रिस्पॉन्स भेटत आहे. AmbitionAcademy नाव सर्च करायचं आहे तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर, तर तिथून तुम्हाला ही जर बॅच घ्यायची असेल तर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे. PoliceBharti ट्रिक्स बॅच, अंतिम भरती जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने क्रॅक करायची असेल तर तुम्हाला ही बॅच घ्यावीच लागणार आहे. सात हजार रुपयाची बॅच फक्त पाचशे रुपयाला आहे. ओके, ऑफर फक्त पन्नास विद्यार्थ्यांसाठी चालू आहे. व्हॅलिडिटी सहा महिने आहे. यामध्ये शिकवले जाणारे सर्व विषय जे आहेत पोलीस भरतीचे आहेत, जसं की अंकगणित, बुद्धिमत्ता, भूमिती बी आलं त्याच्यामध्ये, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञानमध्ये सर्व चालू. ओके, त्यानंतर जर तुम्हाला वाटत असेल की काही प्रॉब्लेम आला तर हे नंबर बी दिलेला आहे नव्वद अकरा सदतीस अडतीस ब्याऐंशी, त्यावर तुम्ही कॉल करू शकता आणि पर्सनली माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. अशा बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर माझ्याकडे आहे, सेव्ह राहतात, सर्वजण स्टेटस पाहतात, सर्व अपडेट त्यांच्याकडे राहते. कोणालाही वाटत असेल की नंबरवर कॉल करायचा, स्वतःचं नाव मेसेज करायचं मला आणि मी त्याचा नंबर सेव्ह करून घेईल. ओके, समोर टाईप क्रमांक दोन बघा, हा प्रश्न तुम्हाला सोडून पाहायचा आहे. टाईप क्रमांक दोन काय आहे? तिसऱ्या क्रमांकाचं उदाहरण, अकराशे रुपयाची वस्तू नऊशे नव्वद रुपयाला विकली तर किती रुपये तोटा झाला? रुपयात विचारलं, किती रुपये तोटा झाला? ऑप्शन इथं दिलेलं आहे. चला सोडून सांगा या प्रश्नाचं उत्तर काय आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही काढा, तोपर्यंत मी आणखी एक दोन ग्रुपमध्ये लिंक शेअर करून टाकतो. चला सोडवा. बघा, सर्वांना प्रश्नाचे उत्तर आले पाहिजे. जोपर्यंत तुम्हाला उत्तर येणार नाही, समजणार नाही काय व्हावं लागलं. चला डी डी आन्सर द्या लागले, पाहू आपण काय येते. डी येते, बी येते, सी येते, ए येते, एम येते, पाहू, काय विषय नाही त्याच्यात. चला okay, very good, D D answer द्या लागले. बघा याच्यात नंतर खतरनाक प्रश्न बी येऊ शकतात बरं. पहिले बेसिक बेसिक लेवलचे प्रश्न घेऊ आपण, म्हणून म्हटलं व्हिडिओ संपूर्ण पहा जेणेकरून तुम्हाला कामी पडतील. ओके, चला बघा काय म्हटलेलं, आता तुम्हाला सूत्र दिलं, खरेदी मोठी आहे, खरेदी आपण जास्त रुपयाला खरेदी केली आहे. कोणी कोणी व्यक्ती जे आहे आपल्यासोबत व्यवहार करत असताना घाट्यात व्यवहार करत नाही, कारण आपण साधे भोळे लोक राहतो आणि आपण त्याच्या भयकाव्यात येऊन जातो, म्हणून आपले इथं कार्यक्रम होऊन जाते, आहे की नाही. म्हणून आपल्याला तोटा न करता प्रॉफिटच करायचा आहे. ओके, मग बघा काय म्हटलं मी तुम्हाला, आता समजा अकराशे रुपयाला आपण खरेदी केलेली वस्तू नऊशे नव्वद रुपयाला विकली तर आपल्याला किती व्हायला पाहिजे? एकशे दहा रुपये. एकशे दहा रुपये तोटा व्हायला पाहिजे. मग एकशे दहा रुपये ऑप्शन मध्ये नाही आहे, मग अशा वेळेस घाबरायचं नाही, डायरेक्ट यापैकी नाही आपल्या प्रश्नाचं उत्तर टिक करून टाकायचं. ओके, चलो समोरचा प्रश्न.
हा प्रश्न बघा, प्रत्येक टाईपचे दोन दोन उदाहरणं घेत आहो मी, सोडवा या प्रश्न. बघा, चारशे रुपयाचा टावेल तीनशे वीस रुपयाला विकला तर किती रुपये तोटा झाला? ऑप्शन क्रमांक ए चौऱ्याऐंशी, ऑप्शन क्रमांक बी ऐंशी, ऑप्शन क्रमांक सी सत्याहत्तर, ऑप्शन क्रमांक डी चौसष्ट. विद्यार्थी मित्रांनो, फक्त हार मानू नका. लाईफमध्ये संघर्ष तुमचा एकमेव एक हतियार आहे, जे की संघर्षच आहे. जोपर्यंत तुम्ही संघर्ष करणार नाही तोपर्यंत तुम्हाला सक्सेस मिळणार नाही, म्हणजे मिळणार नाही. मी नेहमी सांगत असतो की देरे हरी पलंगावरी अशा कोणत्याच गोष्टी नाही आहे की रातोरात आपण ड्रीम इलेव्हन मध्ये करोडपती होईल. हे स्कीमच्या बाहेर राहा, तिथं आपलं लॉसच आहे. ह्या गोष्टी लक्षात ठेवा, प्रॉफिट कधीच राहणार नाही. समजलं? चला ओके, बी आन्सर येत आहे, बी आन्सर येत आहे, सर्वांचे आन्सर बी येत आहे. आणि ज्या कोणालाही जर वाटत असेल की बा आन्सर द्यायचा, पटकन सबस्क्राईब करून टाका, तुम्हाला आन्सर देता येईल. ओके बघा, चलो ओके, काय म्हटलेलं आहे, चारशे तीस आपण जास्त रुपयाला खरेदी केली, तीनशे वीस रुपयाला विकली, आहे की नाही? तर मग सरळ सरळ गोष्ट आहे, शून्य, ओके, चारशे रुपयाला घेतली ना आपण, ओके, चारशे, शून्य, इथं आठ, ओके, हातच्या वापस इथं शून्य, म्हणजे आपले उत्तर आलेलं आहे ऐंशी. व्हेरी गुड, ऑप्शन क्रमांक बी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चला समोर टाईप क्रमांक तिसरा बघा काय म्हटलेलं आहे. या प्रश्नालाही तुम्हाला सोडवायचा आहे. टाईप क्रमांक तिसरा, एक वस्तू आठशे रुपयाला खरेदी करून हजार रुपयाला विकली तर शेकडा नफा किंवा तोटा किती? आता आपल्याला सोडवायचा सूत्रानुसार. सूत्रानुसार शंभर टक्के आपल्या प्रश्नाचं उत्तर आलंच पाहिजे. बघा इथं ऑप्शन दिलेलं आहे, ऑप्शन क्रमांक ए छत्तीस टक्के, ऑप्शन क्रमांक बी चाळीस टक्के, ऑप्शन क्रमांक सी एकतीस टक्के, ऑप्शन क्रमांक डी पंचवीस टक्के. चला याचा डी आन्सर दिलेला बी आहे. चलो ओके, डी आन्सर दिलेला पण आहे. चला व्हेरी गुड. चला पंचवीस टक्के काय झाला, नफा झाला. Okay, very good very good very good. सर्वांचे आन्सर ॲक्युरेट येत आहे, डी आन्सर देत आहे सर्व. चला ओके, रीना कांबळे मॅडमचं बी आन्सर आलेला आहे डी. चलो बघा, तुम्हाला सूत्र सांगितलं होतं, आपल्याला जर काय काढायचं आहे शेकडा नफा किंवा तोटा, तर अशा वेळेस आपण विक्री गुणीला शंभर करणार. विक्री किती आहे इथं, हजार रुपये विक्री आहे, गुणीला किती शंभर, छेदात शेकडेवारीचा म्हणजे हे खरेदी किंमत. आपण आता आपल्याला टक्केवारी काढायची आहे ना, तर इथं दोन शून्य कट, हे दोन शून्य कट, जर इथं भागला आठ एका आठ, आठ दोन्ही सोळा, सॉरी आठ एका आठ, आपल्याला एकशे पंचवीस आणायचे ना, आठ एका आठ उरले दोन, आठ दोन्ही सोळा उरले चार, आठा पंच चाळीस, म्हणजे एकशे पंचवीस आलं उत्तर. आता एकशे पंचवीस शंभरवर किती जास्त आहे, मग याच्यातून शंभर मायनस केलं तरी चालते, शंभरवर जास्त आहे पंचवीस, म्हणजे पंचवीस टक्के काय झाला आपल्याला नफा झाला. जास्त असेल शंभरवर, शंभर प्लस असेल तर नफा होईल आणि शंभर मायनस असेल तर तोटा होईल, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. समोरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, बघा या प्रश्नाला सोडवायचा आहे.
बघा काय म्हटलेलं आहे, एका खुर्चीची किंमत चारशे रुपयाला खरेदी करून ती आपण चारशे साठ रुपयाला विकली तर शेकडा नफा किती? ऑप्शन इथे दिलेले ऑप्शन क्रमांक ए पंचवीस टक्के, ऑप्शन क्रमांक बी एकवीस टक्के, ऑप्शन क्रमांक सी सतरा टक्के, ऑप्शन क्रमांक डी पंधरा टक्के. चला, सचिन भोकरे सरांनी सबस्क्राईब केल्याबद्दल त्यांचा धन्यवाद. नितीन सरांनी बी सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. संदेश सरांनी बी सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. चलो ओके. बघा डी आन्सर आलेला आहे, डी बी बी आन्सर पाहायला भेटलं. चला व्हेरी गुड. द्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला द्यावंच लागणार आहे कारण तुमची प्रॅक्टिस होईल. पंधरा पंधरा रीना मॅडमनं पंधरा दिलेला आहे. चला पाहू आपण काय येईल आन्सर. चला पंधरा टक्के अभिषेक ढाले सरांनी बी दिलेला आहे. बघा चारशे साठ ओके रुपयाला आपण विकली आणि खरेदी न शेकडा नफा किंवा तोटा काढायचा आपल्याला, इथं गुणिला शंभर, छेदात किती चारशे. ओके, आता याला भाग द्या. भाग देत असताना दोन शून्य कट, दोन शून्य कट. ओके, आता चार न इकडे भाग जाते, चार एक चार, चार एक चार, उरले दोन, इथं झाले वीस, चारा पंच वीस, एकशे पंधरा, एकशे पंधरा म्हणजे किती येईल पंधरा टक्के. पंधरा टक्के काय होईल समजलं? चलो पंधरा टक्के नफा होईल इथं. चला ऑप्शन क्रमांक डी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. Very good. समोरचा प्रश्न टाईप क्रमांक चौथा काय म्हटलेला आहे, एक पुस्तक पाचशे रुपयाला खरेदी केला आणि चारशे रुपयाला विकला तर शेकडा तोटा काढा. आता तोटा काढायचा आपल्याला, तोटा त्या पद्धतीनेच काढायचा. बघा कशा पद्धतीने काढणार. ऑप्शन क्रमांक ए तीस टक्के, ऑप्शन क्रमांक बी पंचवीस टक्के, ऑप्शन क्रमांक सी दहा टक्के, ऑप्शन क्रमांक डी वीस टक्के. सोडवा, तयारी चांगली करा. रनिंग आपलं एकमेव हतियार आहे. सोबत गोळा जर तुमचा कमी असेल आणि तुम्हाला वाटत असेल की आता गोळा आपल्याला कमी वेळात वाढवायचा आहे तर AmbitionAcademy तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे, जिथं आपण ऑफलाईन पद्धतीचे सर्व काही क्लासेस घेतो, विद्यार्थ्यांची ट्रेनिंग चांगल्या पद्धतीने करून घेतो. ज्याही विद्यार्थ्याला ऑफलाईन कोर्सेस लावायचे आहेत त्यांच्यासाठी ऑफलाईन कोर्सेस बी आपल्याजवळ अवेलेबल आहेत. ओके, तर बॅच आता नुकतीच चालू झालेली आहे. अकरा तारखेपासून आपली बॅच चालू झालेली आहे. अतिशय बेसिकपासून बॅच चालू झालेली आहे. ज्याही कोणाला बॅच लावायची असेल तर हे बघा तुमच्या स्क्रीनवर नंबर आहे खाली, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. खाली दिलेल्यापैकी कोणतीही तुम्ही बॅच जर घ्यायची असेल तीही बॅच आपल्याजवळ अवेलेबल आहे. ऑफलाईन बी अवेलेबल आहे, ऑनलाईन पण अवेलेबल आहे. ओके, दोन्ही पद्धतीच्या बॅचेस अवेलेबल आहे.
इथं विद्यार्थी आपले तयारी कशा पद्धतीनं करतात. शंभर मीटरसाठी आपण त्यांना टेकडीवर नेतो, त्यासोबत घाट मारायला लावतो, सोबत Vanrakshakची तयारी चांगल्या पद्धतीने विद्यार्थी करत आहेत. जर तुमची इच्छा असेल, पुसदच्या जवळपास राहत असाल किंवा कुठे राहत असाल तर तुम्हाला रूम अवेलेबल्स आहेत इथं. ओके, सर्व काही गोष्टी अवेलेबल आहेत. चला, या प्रश्नाचा आन्सर दिलेला आहे डी डी डी. ओके, चलो ओके. बघा, पाचशे रुपयाला खरेदी करून ती चारशे रुपयाला विकली, ऑब्व्हियसली आपल्याला तोटाच होईल. म्हणजे चारशे गुणीला आपण काय करणार, चारशे गुणीला शंभर करणार आपण इथं, छेदात पाचशे घेणार, दोन शून्य कट, दोन शून्य कट, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, हा शून्य कट करा. ओके, सॉरी एक मिनिट, हे दोन शून्य कट केले आपण. ओके, हा पाच आठ, पाच आठ चाळीस, हा शून्य कट करा, इथं लिहा, म्हणजे ऐंशी आलेला आहे. ऐंशी म्हणजे किती, शंभरपेक्षा कमी आहे, तर ते शंभरपेक्षा कमी आहे वीस. ओके, तर वीस टक्के काय होईल आपल्याला, तोटा होईल. काय होईल, तोटा होईल. तर हा प्रश्न सोडवा. प्रश्न क्रमांक आठवा तुमच्या स्क्रीनवर आहे. एक टेबल हजार रुपयाला खरेदी केला आणि सहाशे रुपयाला विकला तर त्या व्यवहारात शेकडा तोटा किती? चला, राजरतन कांबळे सरांचं स्वागत आहे आपल्या या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. इनोसेंट अँटेनाचं पण स्वागत आहे. चला, चांगल्या पद्धतीने विद्यार्थी तयारी करायला लागले. चला, अंजना मॅडमचा आन्सर पण आलं चाळीस टक्के. चला, दीपाली मॅडमचा आन्सर चाळीस टक्के, सर्वांचा आन्सर आता चाळीस टक्के यायला लागलं. क्लिअर आहे. स्टार बॉय वाय टी, चलो ओके, चाळीस टक्के चाळीस टक्के सर्वजण आन्सर देत आहे. पंधरा टक्के ज्ञानेश्वर पाचपुते सर ऑप्शनमध्ये नाही, बहुतेक लेट पाहा लागले. लाईव्ह होऊन जायचं, अशा वेळेस लाईव्ह होऊन जायचं कधी बी, मग नंतर आपल्याला परत पाहता येते. ओके, चला, काय करायचं आपल्याला, शेकडा नफा किंवा तोटा काढायचा आहे. तर इथं घेतले आपण सहाशे गुणीला शंभर करणार, छेदात हजार करणार. ओके, तीन शून्य कट, हे दोन आणि हा एक शून्य कट, म्हणजे साठ उरलेत. मग शंभर मधून साठ गेले आहे की नाही, तर उरले किती आपल्याला चाळीस, सरळ सरळ चाळीस. ओके, शंभर मायनस साठ करून टाकायचे. मग अशा वेळेस शंभर मायनस साठ, इथे घेतले चाळीस, आपल्या प्रश्नाचं उत्तर. समोर जाऊया. पाचव्या क्रमांकाचा डाय तुमच्या स्क्रीनवर आहे, सोडवा. बाराशे रुपयाचा पुस्तक संच पंधराशे रुपयाला विकला तर शेकडा नफा किंवा तोटा किती? शेकडा नफा किंवा तोटा किती आपल्याला काढायचा आहे. परत सोडवा बरं या प्रश्नाला.
चला डी आन्सर आलेला आहे. कोणता गोळा पाहिजे तुम्हाला, किती किलोचा पाहिजे सांगा, मुलीचा की मुलाचा? चला ओके, प्रश्नाचं उत्तर बघा कशा पद्धतीने काढणार. पंधराशे रुपयाला आपण खरेदी केली, ओके, विकली आणि बाराशे रुपयाला खरेदी केली तर आपल्याला शेकडा नफा काढायचा आहे की तोटा काढायचा. बघा इथं शंभर करणार याला गुणीला आणि छेदात किती घेणार, बाराशे घेणार. दोन शून्य कट, दोन शून्य कट. आता इकडं भागणार, भागात देत असताना कशा पद्धतीने भाग देणार बघा, बारा एक बारा, बारा एक बारा, उरले तीन, बारा दोन्ही चोवीस, उरले सहा, इथे झाले साठ, बारा पंचे साठ, एकशे पंचवीस आलं. एकशे पंचवीस मधून जर शंभर काढले आपण तर उत्तर येते आपलं पंचवीस. तर पंचवीस टक्के काय होईल, जास्त आहे म्हणून नफा होईल. ऑप्शन क्रमांक डी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चला समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा हा प्रश्न सोडवा तुम्ही. सहाशे रुपयाची वस्तू आठशे रुपयाला विकली तर शेकडा नफा किंवा तोटा किती? ऑप्शन क्रमांक ए तेहतीस पॉईंट तेहतीस, ऑप्शन क्रमांक बी बत्तीस पॉईंट पस्तीस, ऑप्शन क्रमांक सी पंचवीस पॉईंट त्रेचाळीस, ऑप्शन क्रमांक डी सत्तावीस पॉईंट तेहतीस टक्के. चला सोडवायचं आहे तुम्हाला. चला ओके, आन्सर क्रमांक बी देत आहे. बघा सहाशे रुपयाची वस्तू आपण आठशे रुपयाला विकली तर आपल्याला नफा काढायचा आहे. तर काय करणार आपण इथं आठशे गुणिला शंभर छेदात सहाशे. ओके, आता भाग द्या, दोन शून्य कट, दोन शून्य कट, सहा एक सहा, सहा एक सहा, उरले दोन, सायंत्रिक सहा सहा छत्तीस, एक मिनिट, सहा पंच सॉरी सहा, एक मिनिट, आठशे गुणिला शंभर छेदात सहाशे.
बघा दोन शून्य कट, दोन शून्य कट, सहा एक सहा, साईन इथं उरले दोन, साईन त्रिक अठरा, उरले दोन, साईन त्रिक अठरा, परत दोन उरतात, साईन त्रिक इथं शून्य वाढवायचा, साईन त्रिक अठरा म्हणजे तेहतीस पॉईंट तेहतीस, परत दोन उरतात, साईन त्रिक अठरा म्हणजे एकशे तेहतीस पॉईंट तेहतीस यायला. तर वरचं किती आहे शंभरवर तेहतीस पॉईंट तेहतीस, तर ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चला ओके, ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. समजलं असेल विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला. बघा बेसिक टाईप आपण आज पाहिलेले आहेत, समजलं तुम्हाला? येस ऑर नो कमेंट बॉक्समध्ये समजा सांगा बरं, समजलं का? चला त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो बघा अजून काय म्हटलेलं आहे, तर ही सरळ सेवेची पदभरतीची जी बॅच आहे Brahmastra batch, live plus recorded स्वरूपाची बॅच आहे. तलाठी, सरळ सेवा, Vanrakshak, क्लर्क, जिल्हा निवड समिती, जिल्हा परिषद यासाठी ही बॅच आहे. आठ हजार रुपयाची बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे. ऐंशी टक्के ऑफ आहे. ओके, जर तुम्हाला कोणाला बॅच घ्यायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला तिथं न म्हणजे ॲप्लिकेशनची लिंक आहे. ओके, किंवा टेलिग्राम जॉईन व्हायचं असेल टेलिग्रामची लिंक आहे. प्रत्येक गोष्टीची लिंक तुम्हाला त्या आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. बॅच चांगली आहे, सर्व विद्यार्थ्यांना प्रॉफिट होत आहे. बरेचसे विद्यार्थी लाईक करतात या बॅचला, किंवा मग Vanrakshakची एक आपली बॅच आहे त्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी आहेत. ज्या कोणालाही बॅचेस घ्यायचे असतील तर गुगल प्ले स्टोअरवरून ॲप्लिके ॲप्लिकेशन डाउनलोड करायची आहे. ओके, चला ओके, मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच विद्यार्थी मित्रांनो. आपण भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जर वाटत असेल जी के किंवा मग मराठीचे काही क्वेश्चन घ्यायचे असेल तर मराठीचे क्वेश्चनही आपण आज घेऊ शकतो. जर तुम्हाला वाटत असेल तर आपण साडेनऊ वाजता घ्यायचे का एकदा सांगा मला मराठीचे क्वेश्चन. तुम्हाला काय वाटते, मराठीचे घेऊ का वीस पंचवीस question? Yes or no comment करा पटापट साडेनऊ वाजता. चला ओके, ठीक आहे. बऱ्याचशा जणांचं येस येस येत आहे. चला मराठीचे क्वेश्चन घेऊन येऊ. ओके, आपण बरेचसे क्वेश्चन घेऊन येऊ किंवा मग जी केचे क्वेश्चन घेऊ, काय प्रॉब्लेम नाही. आपण जसं वाटलं तसं पाहू. काय वाटते तुम्हाला? चला ठीक आहे, ठीक साडेनऊ वाजता आपला मराठीचा क्वेश्चन राहील, मराठीचे क्वेश्चन. ओके, मराठीचे क्वेश्चन आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. मराठी बी तुमची चांगली बेस्ट जी के घेऊ म्हणाले का? चला ओके, अभिषेक ढाले सर म्हणत आहेत जी के घ्या. ठीक आहे, जी के पाहू किंवा मग मराठी पाहू, जी फाईल रेडी असेल ते पाहू आपण. ओके, चला भेटूया आपण समोरच्या व्हिडिओ. धन्यवाद.